प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं ह्या उक्तीनुसार वंचित बहुजन आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्यासाठी रणमैदानात उतरलेली आहे. त्यांनी कधीची तयारी सुरू केलेली आहे, परंतु त्यांच्या तयारीला आता एक प्रचंड वेग आलेला आहे. अकोला महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, औरंगाबाद महानगरपालिका अर्थात आपली छत्रपती संभाजी महाराज नगर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि राज्यातील इतर महत्त्वाच्या महानगरपालिकांकडे वंचित बहुजन आघाडीनं लक्ष दिलेलं आहे जिंकण्याकडे. परंतु सर्वात जास्त लक्ष त्यांनी कोल अकोला अकोला आणि मुंबई महानगरपालिकेकडे दिल्याचे दिसून येत आहे. नुकतेच त्यांनी मुंबईतील प्रभाग निहाय, वार्ड निहाय आपले निरीक्षक, आपले कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते जाहीर केलेले आहेत. जबाबदार कार्यकर्ते त्यांनी जाहीर केलेले आहे की त्या त्या वार्डाची, त्या त्या प्रभागाची जबाबदारी त्या त्या व्यक्तींकडे असणार आहे. त्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. अकोल्यातल्या देखील प्रत्येक सीटवर, प्रत्येक जागेवरती वंचित बहुजन आघाडी जिंकण्यासाठी दावा ठोकून आहे. अकोला महानगरपालिका ताब्यात घ्यायची, मुंबई महानगरपालिकेमध्ये किंग मेकर व्हायचं ही भूमिका ठेवून वंचित बहुजन आघाडीनं जोरदार मोर्चे बांधणी केलेली आहे. जागोजागी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या जिद्दीनं, ईर्षेनं कामाला लागलेले आहे. वातावरण आपल्याला दिसून येत आहे. आंबेडकरी समाजामधला आणि आंबेडकरी समूहाचं नेतृत्व करणारा, आजच्या घडीला महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेचं नेतृत्व करणारा वंचित बहुजन आघाडी हा प्रमुख पक्ष असून वंचित बहुजन आघाडीच्या विजयाकडे, वंचित बहुजन आघाडीनं जर या महानगरपालिकांमध्ये आपलं विजयी पताका रोवली तर महाराष्ट्राच्या विधानसभा, लोकसभा निवडणुकांमध्ये त्याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या या पूर्वतयारीकडे आणि नंतरच्या निवडणुकीतील कामगिरीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय पक्षांचे नेते लक्ष ठेवून आहे, राजकीय तज्ज्ञ लक्ष ठेवून आहे, राजकीय अभ्यासक लक्ष ठेवून आहे. वंचित बहुजन आघाडीची या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जी कामगिरी होईल त्या आधारे त्यांना पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्याची मदत झाल्याशिवाय, त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, असं राजकीय गोटातून सांगण्यात येतंय. बघूया, घोडा मैदान जवळ आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला फळ येते की नाही हे निवडणुकीत निकालातून आपल्याला दिसून येईल. तोपर्यंत जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.